आणखीन एक राजकीय बातमी आहे एका महत्त्वाच्या भेटीसंदर्भातली. मनसे नेते Amit Thackeray यांनी आज Ashish Shelar यांची भेट घेतली आहे. मुंबईमधील प्रश्नांसंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाली आहे. सव्वीस ऑगस्टला परीक्षा आहेत, मात्र त्याचवेळी गणेशोत्सवाला सुरुवात होत असल्यामुळे त्या परीक्षा पुढे ढकलाव्यात असं आवाहन अमित ठाकरेंनी Ashish Shelar यांना केलंय. त्यावरती शेलार काय म्हणाले हे आपण पाहूयात.
आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत, सत्तावीसला सुट्टी, अठ्ठावीसपासून परत परीक्षा चालू होत आहे. तर माझं म्हणणं आहे की हां, म्हणजे हे मी तुम्हाला देतो नंतर. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अ, अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये म्हणजे हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोकं कोकणातनं येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण उत-, म्हणजे आनंदात साजरा करावा.
विविध शाळा, विविध कौशल्य विकास केंद्र आणि काही विद्यापीठातल्या परीक्षा या या काळामध्ये असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे त्या काळात विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सुद्धा काही अडचणी निर्माण होऊ नये, रहदारीमध्ये दिरंगाई होऊ नये किंवा अन्य असुविधा होऊ नयेत, म्हणून या सगळ्या काळात सुद्धा परीक्षा नसल्या तर बऱ्या किंवा परीक्षा नकोच अशी त्यांची मागणी होती. मला असं वाटलं की त्यांची मागणी ही योग्य आहे. त्यामुळे मी मुख्य सचिवांना सांगितलं आहे की आपण संबंधित सर्व विभागांशी चर्चा करून यावर मार्ग काढा, विद्यार्थ्यांना त्यामधली सुविधा द्या, त्यांना या सणामध्ये उत्सवामध्ये सहभागी होण्याची त्या ठिकाणी परिस्थिती राहू द्या आणि आपला सण हा उत्साहामध्ये साजरा होण्यामध्ये सर्व सहभाग होऊ द्या, म्हणून या परीक्षांच्या बाबतीमध्ये थोडं पुढे करता येईल तर तसा विचार करावा असे मी निर्देश दिले.
दरम्यान ठाकरे बंधू पुन्हा एकदा गणेशोत्सवात एकत्र येण्याची शक्यता आहे. राज ठाकरेंच्या घरी दीड दिवसांचे गणपती बसतात. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या घरी जाण्याची शक्यता आहे. आज पत्रकार परिषदेमध्ये Amit Thackeray यांना प्रश्न विचारला असता त्यांनी सरप्राईज असल्याचं सांगितलं.
उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे,
सध्या निमंत्रण गणपतीचं. उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.